आज दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी साखर कारखाना संगमनेर येथे डॉक्टर जयश्री थोरात यांच्या संकल्पनेतून एकविरा फाउंडेशन संगमनेर यांनी इंदिरा महोत्सव आयोजित केला होता. रोजगार प्रशिक्षण, आरोग्य आणि व्यक्तिमत्व विकास या विषयांवर चर्चासत्रे झाली. या कार्यक्रमासाठी खासदार प्रणिती शिंदे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, डॉक्टर सुधीर तांबे, लिज्जत पापड उद्योग समूहाचे अध्यक्ष लोथे सर, कापसे पैठणीचे मालक कापसे साहेब आणि पंचक्रोशीतील असंख्य महिला वर्गांनी बहुसंख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहमदनगर.